घरगुती वीज ग्राहकांच्या भावना लक्षात घेत राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य तसेच मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अलीकडेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत स्मार्ट प्रीपेड मीटर संदर्भात चर्चा केली होती. या चर्चेनंतर घेण्यात आलेल्या सकारात्मक निर्णयानंतर प्रीपेड स्मार्ट मीटर संदर्भात घरगुती वीज ग्राहकांना दिलासा देण्याच्या उद्देशाने उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णयाला स्थगिती दिली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी यासंदर्भातील निर्णयासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे आभार मानले आहेत. चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत राज्यातील वीज ग्राहकांना सरसकट स्मार्ट प्रीपेड वीज मीटर जोडणीची सक्ती रद्द करण्याची मागणी केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मागणीवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासनही दिले होते. त्यांनी या आश्वासनाची पूर्तता करत स्मार्ट प्रीपेड वीज मीटर जोडणीचा निर्णय रद्द केला आहे. त्याबद्दल आमदार किशोर जोरगेवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यात वीज ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट वीज मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू असून ही प्रक्रिया रद्द करण्यात यावी यासाठी मुख्य अभियंता सुनील देशपांडे यांना निवेदन तर कंत्राटी कामगार संघटनेच्या माध्यमातून तुकुम परिसरातील मीटरची पाहणी केली होती. त्यानंतर जनआंदोलन उभारण्याचे ठरवले असता शासनाने सादर योजनेला स्थगिती दिल्याने वीज ग्राहक आणि कंत्राटी कामगारांसाठी दिलासादायक असल्याने सरकारचे आणि आंदोलनात साथ देणाऱ्याचे मेंढेंनी आभार मानले आहेत.